तर हे गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय श्रीराम. आणि आता निघलो आम्ही नारायणाच्या दर्शनाला, म्हणजेच बद्रीनाथाला निघलोय. जवळजवळ इथून 70 किलोमीटर, 2.5 घंटे लागतील. आणि काका पण हे फोटो करताना इथे ना. पहिल्यांदा आता कावळे दिसले बरेच दिवसातून, कारण कावळे बाबा दिसत नाही आपलीकडे. आपलीकडे आहेत म्हणजे इकडे दिसत नाही डोंगरपडीत. आणि इथं बघायला तर क्लायमॅक्स एकदम भारी आहे, वेगळाच आहे. म्हणजे म्हणजे जेवढे जेवढ्या ठिकाणी आमचा स्पॉट होता राहायचा ना, वस्ती म्हणजे स्टे होता, तिथे सगळीकडे हॉटेल्स म्हणजे चांगले होते, म्हणजे कम्फर्टेबल आणि चांगले होते. जे व्ह्यूज पण चांगला होता आणि सगळे डोंगरच आहेत म्हणजे चांगलाच राहणार इकडे. आणि आता आता निघतो मी बद्रीनाथला. बाय. हेच ST line गेले बघा. टॉवर बघा किती किती आहे ना, त्याच्या समोर डोंगर बघा किती उंच आहे.
ते नंतर येईल ना आपल्या गावात संपूर्ण आहे का नाही?
आणि हा बघा, हा रस्ता दिसतो का तुम्हाला? या इथून जायचं आहे आणि भरपूर डेंजर आहे, म्हणजे एकदम वरती खतरनाक. इकडे जायचं आपल्याला आता. तर आमचा चहा रेडी झाला.
आता चांगले आहे बनव थोडासा.
फ्रेश सारखा एकदम फ्रेश.
हा.
आपण ये तेल है और एक कुरकुरा है.
ए पापड आहे भाई, कुरकुरा बनवतो काय चलेगा.
हे नाही नाही, आम्ही ना पोंगा नाही, आम्ही नल्या बोलतो याला.
ह्याला कसं खायचं माहित आहे?
नल्या नल्या तशी नाही. अरे यार, ही बघ, ही अशी टाकायची. कुठे घे खा.
बचपन का याद, बचपन की याद आ गई.
हे देख, याला बोलला नल्ली. ते काका सगळे बस चहा प्याला. झाला झाला झाला. सुप्रभात, जय श्रीराम.
शिवप्रभात शिवप्रभात.
काका, झाला का चहा? चला, कसा नजारा आहे ना इकडे.
झाला एक दिवस.
तर गाईच झाली तयारी.
आता आम्ही निघालोय, प्रवास आमचा चालू झालाय.
ज्योतिबाई बघ आमचं कसं बोलतात.
बद्रीनाथ.
तो नाही ना, तो रस्ता नाही ना आपला वरचा तो तो डेंजर आहे.
ए त्या पुसलाय, वरचा वरचा पुसलेला आहे.
आज कसा आजचा प्रवास मग झाल्यावर
अजून चालू झाला नाही, झाल्यानंतर समजेल नाही का.
अजून नाश्ता पण नाही.
हो, तरी पण तुमचं काय असं काय नाश्ता तर
नाश्ता बनण्याचं अजून काही आम्हाला माहिती नाही.
2 दिवस, दोन दोन दिवस 2 दिवस
नेहमीप्रमाणे थंडा झाल्यावर आमच्या
बनवायला घेतले.
उपास केले आणि
पदरात भरणार आहे.
चष्मा बिस्मा नाही, गाडीमध्ये
माझे उपवास असे त्याला काही घेणं देणं नाही.
नाही, 2 दिवस
गाडीमध्ये
मला पटला नाही, मी नाही खात.
नाही नाही, पण आहे काय राहिला.
परत खालते जाईल कोण.
हा, सगळे झाली तयार, रेडी. हे सगळे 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 चांगले चांगले कपडे घेतले आणि बघले काय?
हाय गाईज,
बोल ना. ए भाऊ, मी नाही बोलत आहे. बोल बोल बोल. हो, काय बोलताय? काय बोलले?
अरे बोल.
हाय असा हाय बोल ना तिला, जे बोल जे.
हाय बोल. बोल काय.
हाय गाईज, आज आम्ही मॅचिंग केलेली आहे आणि ताईने आज साडी नाही लावली.
मॅचिंग केले का? ताईने साडी ना लावली.
हाय ते सांग.
ताईच्या साड्या संपल्या. ताई काय वाटलं, ताई तर चाराने ढीक गेले.
हे त्या बघ, त्या बघ.
ए हा, मोर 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 नाही या कोंबडा.
कोंबडा आहे.
तर काही आम्ही व्हाईट मोर बघितले. व्हाईट मोर बघा.
बघा, आम्हाला मोर दिसले, व्हाईट मोर समजून आलोय. नाही ना, मोर नाही आहे, तर कोंबडी आहे.
अरे ते तोंड बघा कसं,
चावू लगेच, चावल अंगावर येईल लगेच.
तोंड बघा, तोंड
हे बघ, अंगावर येईल कसे बघ.
तोंड बघा तिथं कसं आहे सापाने.
भारी पण. गणपती बाप्पा, बद्रीनाथ महाराज की.
जय
तर गाईज, निघालो आम्ही.
ताईला दोनच द्या.
आले का नाश्ता? आले का?
अहो द्या ना मग.
2 मिनिटं साईडला घे ना.
अहो, आम्ही लवकर केले द्या ना आम्हाला नाश्ता द्या, आम्ही घेतो गाडीत करू.
आता ऐका, तुम्हाला मी काय म्हणतो, ते लेट होत आहे, ऐका.
ऐक, नाश्ता आला का? नाश्ता आलाय.
पार्सल देता का आम्हाला?
आणि घेऊन जा.
तर गाईज बघा, काकूचा गेला फोटो काढायला. वरतून डोंगर पडेल ना, याल काम काम जाय होईल तुमचा. या लवकर, या या सगळी, चला चला निघा चला, भरपूर टाइम झाला. तर गाईज बघा, नाश्ता माझा, गरम गरम नाश्ता. हे सगळे निघा चला. जाते का चहा?
हा, चहा जातोय.
<laughs> चला या, चला चला ना भाई, काय झाला? मामा फेमस आहेत ना आपले, नाही का? हा, त्या मामाने पण भारी ड्रेसिंग केले आज. हे बघा मग. तर गाईच बाटल्या येतात. किती खडतर रस्ता आहे बघा ना बद्रीनाथचा, एकदम डेंजर रस्ता आहे. तुम्हाला पुढचं दाखवतो बघा मी इथून.
बाळ दर्या खोऱ्यांचा.
पूर्ण चार धाम दऱ्या खोऱ्यांचा आहे, पूर्ण चार धाम आहे ना, तोच दऱ्या खोऱ्यांचा आहे. तर बघा, इथे पोखरण पण आणून ठेवले इमर्जन्सीसाठी, काही गोष्टी कारणास्तव म्हणजे ना, तर वरतून दगड कोसळते ना, हे बघा, तेव्हा सगळं म्हणजे रस्ता बंद होतो ना, त्याच्यासाठी सगळं हे केलंय.
राजस्थान आणि हे राजस्थान आला ना, म्हणजे आपल्याकडे आले.
बघा तुम्ही. दे इकडे, दे इकडे, दे. दे इकडे, दे ना हातात दे ना, माझ्या हातात दे ना. अरे दे ना तो हातात इकडे, इकडे द्या.
तो गेला. हा, मनालीला जाताना लागतो.
हे पण असंच रस्ते नाही सगळे.
हा, असं.
तर काही ब्लॅक टी घेतलाय काकांनी सगळ्यांना आम्हाला, आणि मस्त आहे. काकांना प्यायची हे होती म्हणून. आणि ऊन भरपूर पडतो, सगळे सगळे थंडी लागते इथे, काय थंडी लागते म्हणून मी म्हणून स्वेटर पण नाही घेतला. मला माहिती आहे इकडे सगळी थंडी नाही काय नाही ना. हे बघा ना कसं काम चालू आहे रोडचं, ट्रॅक बांधायचं काम चालू आहे सगळा बद्रीनाथ रोडला. तुम्ही पाहू शकता, हे बघा बद्रीनाथ रोड. तर काही बघा किती प्रवाह आहे नदीला, एक नंबर. हे बघा इथे रोडचं काम चालू आहे.
तिथं पण काढ ना हे.
हे ना कसा रस्ता आपला डेंजर आहे ना.
हा, डेंजर.
हा फोटो नाही काढायचा, व्हिडिओ काढायचा. चला
कर ना सगळ्या.
आहे ना आपलाच आहे, कुठे आपल्याला विकत आणायचा आहे. खाली एवढाच चला बसूया पटापट जाऊ. आता इथे 35 किलोमीटर आहे खाली. चला आरामात निघू.
34 का 35?
हा चला. हे बघा आपली एक बस आहे, त्या दोन्ही बाजू गेल्या का? त्या दोन्ही बाजू गेल्या.
हा, नाही, बस पुढे गेला.
हा चालेल चला. उतरलं बघ.
तिथं मस्त योच होता मग तिथशी.
बघा नजारा एक नंबर क्लास. कुठले आले
आणि हे म्हणजे अलकनंदा.
ठीक आहे ना? काय वाटतं?
मस्त वाटतं, छान वाटत, छान
जोरात बोला जरा, आवाज आला पाहिजे. हवे
हाय गाईज, इथे जेवढा ऊन आहे ना तेवढी थंडी देखील आहे.
वाटतो. थंडी पण आहे,
स्वेटर घालायची इच्छा
बर्फ नाही का?
तुला बी थंडी आहे.
बर्फ आहे, बर्फ नाही का इथे?
आहे ना भरपूर.
कुठे दाखवा.
हो तिकडे.
अरे हो मला दिसलाच नाही. करायला सांगत.
आणि तिन्ही गाड्या थांबल्यात आपल्या.
तर काही अचानक इथे थांबलो ना, इथे बद्रीनाथ जवळ 2-3 किलोमीटर आहे. हे बघ, तिकडून हात हात करता आता काय काकू सहाय्य करता. एवढं लवकर जेवण झाला माहित पण आम्हाला जेवण सांगायचं ना, यांना खरंच नाही माहित. आम्ही तिकडे फोटो काढतो. मानाकाला जायचं की नाही? ना ना ना, परत कधी थोडी येणार आहे तिकडे कोणी. 4 किलोमीटर आहे ना तिथे काका सरस्वतीचं उगमस्थान आहे आणि लास्ट आहे आपला, म्हणजे तिथून चायनाची बॉर्डर चालू होते ना. हा हा, पहिला गाव इंडियाचा आहे म्हणजे तो. इकडून आपलीकडून लास्ट. हा परत थोडे आपण येणार आहे इकडे परत. हे बघ, या ग्रुपवाली बोलतो आपली मस्त बसल्या खिचडीवाले. हे घे खिचडी का मला दाखवतो. मी पण खिचडी खातो. सुंदर नजारा आहे बघा कसा. नारद्याना उपवास आहे एकादशी आज. नारद्या नॉन व्हेज, नारद्याचा व्हेज आहे.
नॉन व्हेज वाल्या व्हेज मग काय बोलत तुमच्या तोंडात तेवढं येऊ शकतं.
नॉन व्हेज नाही मग तेच व्हेज आहे. पटकन आता एवढे दिवस विसरलो नाव म्हणून नॉन व्हेज आला तोंडात. हा का? अहो, ताई पण जेवायला लागला सगळा. काका झाले ते चालेल मला पण आहे का ताट आहे का? मी उपवास केले बघा.
म्हणजे खाजे तर उपवास केलाय, उपवास खिचडी बनवली मस्त आणि आता खिचडी खातोय. हे बघ इकडे बसलाय त्या काकू, तर आम्ही येतच नाही, सगळी खाताना बघ. गाईच आता जस्ट आलो आम्ही बद्रीनाथला आणि भरपूर ट्रॅफिक झाले, पण आम्ही जरा पुढे उतरायला गेलो आणि बघू शकता तुम्ही व्ह्यूज एक नंबर आहे. बर्फ आहे वरती. आता मी गरम कुंडात आंघोळ करणार आहे. तर बघा काकू गेल्यात, बघा किती गर्दी आहे. ओ हो हो हो, भोळा मेरे भोळा पगडबम. हे बघा आणि काही कुंडा इथे, महिला कुंड, तो महिला कुंड. जा तुला का हात पाय तो पहिला नाही जमता था. हा बहुत गरम पाणी आहे, खूप खूप गरम पाणी आहे. तर गाईज लाईन बघा किती आहे. काका कधी कभी लाईन लगाया आपने?
9 बजे.
हाँ 9 बजे.
9 बजे. बहुत.
पर अभी मंदिर भी बंद हो गया ना?
अभी तो नहीं चालू हो गया.
है ना, फिर बंद हो गया ना, हो जाएगा ना.
हो गया चालू अब.
9 बजे लाईन लगाया है, 1 बज गया. तर गाईज बघू शकता तुम्ही लाईनीला भरपूर लाईन आहे, जवळ 4-5 घंटा लगता है लाइन को. तो देखते हैं.
यूट्यूबर यूट्यूबर
हाँ हाँ, कितना घंटा लगता है लाइन को?
हाँ, लाइन को 4 घंटा, 4 घंटा पूरा.
लाइन को हाँ ना. अभी मंदिर बंद होने वाला है ना अभी?
हाँ, ये होगा 2 से 3 बजे.
कितना बजे तक? काका किती जण आले तुम्ही?
80.
500 जण आल्यात आणि 25 बस घेऊन आले ते, 70 सीटर खाऊन आहे. आणि ते आपल्या महाराष्ट्रामधून नाशिक संगमनेर इथून आल्यात आणि चालले ना लास्ट दर्शन. इथून कुठे आहे?
अभी ऋषिकेश, अभी ऋषिकेश चल.
ऋषिकेश ना? ऋषिकेश. तर बघू शकता तुम्ही किती म्हणजे लांबून 500-500 जण आल्यात. आम्ही खाली 80 जण आहोत, म्हणजे 500 जण काहू नाही, 500 जण मॅनेज करायचं. तर गाईच हे बघा ताई भेटल्या आपल्याला मुंबईच्या.
इसको आती नहीं है मराठी, आती है.
येते ना मा, येते ना. कुठून मुंबईवरून? कुठून? हा अंधेरी. आणि आम्ही डोंबिवली, ठाणा डोंबिवली कल्याण. हा तर बघा सगळे भेटतात म्हणजे ओळखीचे, एवढ्या लांब पण सगळे ओळखीचे भेटतात आपल्याला, म्हणजे चांगली गोष्ट आहे नाही का ना. बाकीचे सगळे आहेत, युपीवरून आहेत, यावरून आहेत, सगळे आहेत. आणि बघू शकता मंदिराजवळ आलो बघा.
आणि आम्ही आता इथे दर्शनाला आलो. लाईन पण भरपूर आहे.
कोणाकडे लागला?
काढू खालती खालती काढायचा फोटो.
इथं मंदिराच्या
तर गाईज आमचं दर्शन झाला. जय श्री नारायण, जय विष्णू भगवान. आणि खूप सुंदर दर्शन झाला आणि वेळेवर झाला. 1 वाजता आला आणि अर्ध्या घंटे जास्त दर्शन आमचं झाला. आणि आता आम्ही इथून इथं पुढच्या प्रवासाला.
चार मध्ये तो
ही कोण इकडे? अरे ही कोण, ही कोण? ड्रायव्हर इथंच आपले.
एक मिनिट थोडं जाणार.
चलो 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 चलो. झाला आमचं दर्शन. आता मंदिर बंद झाला.
राम रक्षा सर.
तर गाई झाला दर्शन. निघतो आता. बस कुठे आहे ती बघतो आम्ही आणि लगेच तिकडे जातो. आणि इकडे बघा प्रवाह बघा नदीचा. ते माहित कुठली आहे.
कोणती नदी आहे बघ ना, काय भेट का तिला.
हे बघा मंदिर, मंदिरचा कलश. हा तर गाईज बघा रुद्राक्ष, पंचमुखी रुद्राक्ष दोन घेतले मी. हे बघा कशा असतात रुद्राक्ष, बघा कशा असतात पहिला.
ये देखो भैया, नेचुरल हॉल है इसमें पंचमुखी।
हा ये देखो पंचमुखी कैसे मालूम पड़ता है जरा बताना.
धारियाँ गिनो इसकी,
हा
धारियाँ होती है, इसे कहते हैं शिव फैमिली शिव।
कुठे दाखव.
हे बघा ना, 1 2 3 4 आणि 5.
हा तर काही दोन घेतले आम्ही.
जमायला लागेल तुम्हाला.
अच्छा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गाईज बघा साक्षात नारायण. तर गाईज बघा आपले मुंबईचे भेटले भाऊ.
झूम करून काढ.
कसं दर्शन झालं ना?
झालं झालं, छान झालं.
आमचं चांगलं झालंय.
आता माना विलेज.
आता माना आम्ही मानायला चाललोय. चला भेटू तिकडे. ओके झाला. अभी देखो कैसा पुडी का फुलेगा वो.
गोल गोल मचोल.
तुला उपास आहे काही काय? हो ना बाबा, तुला दूध पण मस्त आहे. तुला बोला तिथे एक तर थांब तू बरं, तिथे येतील.
अरे इथं पहिले उतरवलं ना आपल्याला, इथं आलो असतो ना.
तर गाई काय कुठे जायचं आपण?
आता आपण माना बॉर्डर चाललोय.
माना बोललं ना. हा मग तिथून लगेच
तिथून मग आपल्या रूमवर जाणार आहे.
खजुराज खजूर जाऊ तिथून खायला आपण.
हाय गाईज, आता आम्ही चाललोय माना बॉर्डर, म्हणजे देशाची शेवटची शेवटचं गाव.
शेवटचं गाव.
शेवटचं गाव, शेवटची गाव नाही, शेवटचं गाव.
शेवटचा गाव.
जायचं ना तुम्हाला तिकडे?
कुठे कुठे मानागाव ना जायचं ना.
हा हा.
काय काय बाई ज्योती बाई, एवढी लाईन होती.
4 किलोमीटर आहे.
अरे भाऊला 4 तास लागले, विचारा ना.
अहो, 4 तास नाही, 4 किलोमीटर आहे.
आंबा चुपायचं काहीच नाही, जाऊन जा येतील. 4 तास नाही, ते नाही, तुम्ही वेगळा बोलतात, ते वेगळं बोलतात. तर गाईच बघा बद्रीनाथ. आणि आता आम्ही चाललो मानागावला. हेलिपॅड आहे इथे आर्मीचा आणि बघू शकता तुम्ही, मस्त आहे, एक नंबर आहे. हा बर्फच आहे, बर्फच आहे. थांब जरा, घाई नको करू, थांब. अरे मामा
एकाने काढा ना, बाकी
ग्रुप वरती ना बर्फ वितळत. पाणी बघ कसं थंड असेल. अरे बॅटरी लो झाली माझी, बॅटरी लो झाली. चालले तुम्ही?
मान
जास्त नाही, 2 किलोमीटर वरती आहे. तुम्ही जास्त थकाल, त्याच्यापेक्षा नका जाऊ. नाही जायचं जाऊ शकता. मला खाली इथून बघायचं कसं दिसतं म्हणून.
आता मी भारत आणि चीनच्या सरहद्दीवर आलेले.
भारत फिरले तुम्ही पूर्ण चीन. हे बघ.
हाय गाईस, थंडीच्या मुळे कापूस टाकला, आवाज येत नाही.
हाय.
आता मी चीनचे भिंत बघायला जातोय.
आता येतात ते चीनचे तिकडे जामला मग. पण व्ह्यूज बघा, थंडी बघा ही बाबा. काका गेले. थंडी एवढी आहे ना, एवढी थंडी आहे ना गाईच. तर गाईच आपल्या भारताचा प्रथम गाव मानागाव. हे बघा मानागाव, मानागाव. चला तर गाईच बघू शकता, एक नंबर, एक नंबर आहे. हे बघा सरस्वती नदीचा उगमस्थान कसा बघा. हा मानागाव इंडियाचा प्रथम पहिला गाव आहे का भारताचा आपल्या? इथून आपला भारत चालू होतोय. हा तर गाईच बघा तुम्ही भीमपूल उगमस्थान बघा. बोलतो बघा, याला बोलतो उगमस्थान सरस्वती नदीचा. तो तिकडे बघ. नाही जाणार बोल, जाऊ द्या आपण काय दमली वाटत. तर गाईज खरंच एक नंबर आहे इकडे व्ह्यूज बघा. हा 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 हा. तर गाईज काका पण रिटर्न फिरले का? सगळी रिटर्न फिरले वाटत. तर गाईज हा बघा मिलिटरी बेस कॅम्प.
555, Delhi 553, Rishikesh 299, Ghaziabad. बघू शकता गाईज, इथे आलतो आम्ही दिल्लीपासून 600 किलोमीटर पुढे. तर गाईज, इंडियाचा पहिला गाव, भारत का प्रथम गाव माना आणि हा मिलिटरी कॅम्प बघा तुम्ही. आणि इकडे बघा हिमालय, आणि इकडे हिमालय आणि ही आपली बस. गाईज, एकदम भयानक कार्यक्रम. हे बघ कशी पराची किती. चल चल. बम बोले. तर आम्ही पोचलो. अरे बाबा, ट्रॅफिक जाम आहे ती बघा, ती बघा तिकडे ट्रॅफिक जाम आहे, पूर्ण ट्रॅफिक जाम झालाय. आणि काय नाही, तर गाईज उपासाची खिचडी. आता एवढ्याच ब्लॉग एंड करतो, कारण जास्त बोलायची पण या नाही, कारण जास्त प्रवास केलाय, थकलोय. बद्रीनाथला गेलतो ना, एवढं झोपतोय, थंडी पण जाम लागते, म्हणून काही बोलू शकत नाही असं. Please bye guys.